श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आत्ता दत्त जयंती जवळ येत आहे. गुरुचरित्राचं पारायण अठ्ठावीस तारखेपर्यंत पासून चालू होणार आहे. आणि मीही एक पारायण केलं होतं, पण ते मी मठामध्ये नाही, घरीच केलं होतं. चला म्हटलं आपण स्वामींना आजपासून अभिषेक घालायला सुरुवात करूया दत्त जयंतीपर्यंत. तसं मी दर गुरुवारी स्वामींना अभिषेक घालतेच. जास्त पंचामृत वगैरे काही नाही, फक्त दुधाने आणि पाण्यानेच मी अभिषेक घातला आहे बघा. अठ्ठावीस तारखेपासून च गुरुचरित्राचं पारायण चालू होणार आहे. भरपूर लोक बसणार आहेत, बसायलाच पाहिजे. मीही एक पारायण केलेलं, पण ते मी घरीच केलं होतं आणि त्याला आता दोन तीन वर्ष पूर्ण झाले. खूप छान अनुभव येतो. स्वामी सेवेत स्वामी सेवेत मला भरपूर काही असं मिळालेलं आहे. स्वामी सेवेत मला आत्ता तीन साडेतीन वर्ष झाली मी सेवेत आहे. बघा असे मस्त देवपूजा वगैरे झालेली आहे. आणि हे धने बघा मी रात्रीच फोडून ठेवले होते, कारण कोथिंबीर लावण्याचं माझ्या डोक्यात होतं, म्हणूनच मी बघा हे फोडून रात्रभर भिजत घातले. हे बघा रात्री मी भिजत घातले होते धने. आणि हे सकाळी बघा मी बघितलं तर असे भिजलेले आहे. चला म्हटलं तर धने भिजलेत तर त्यांना पटकन गाळून घेते. माझ्याकडे छोटीशी टोपली होती, त्यातच लावणार आहे मी, जास्त काही मोठं वगैरे नाही आहे. हे बघ, जास्त नाही मी घेतले, थोडेच घेतले, पहिल्यांदाच ट्राय करते मी. आणि हे पाणी आपण पिलं तरी चालतं, शेवटी हे झाडांनाच जाणार आहे. चला मग हे बघा अशी थोडी छोटीशी टोपली आहे माझ्याकडे, जास्त मोठी नाही आणि जास्त माती पण नाही. जसं येईल तसं येईल म्हटलं, ट्राय करायला काय हरकत आहे.
पटपट असं टाकून घेतलं आणि ही माती अशी ओढून घेतली बघा. थोडंसं असं पाणी शिंपडून घेतलं. चला, अथर्व अथर्वची स्कूल लेट आहे कारण त्याची आज आजपासून एक्झाम चालू झाली आहे, त्यामुळं अभ्यास करत बस.